प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. प्रेषितांची कृत्ये पुस्तक. लेखक वैद्य लूक या पुस्तकाचा लेखक आहे. लूक प्रेषितांमधल्या अनेक घटनांविषयी साक्षीदार होता, कारण त्याच्या बऱ्याच भागांमध्ये आपण वापरल्याची पुष्टी केली आहे. 16वा अध्याय 10 ते 17 वचन, 20वा अध्याय 5 ते 21 वचन, 27वा अध्याय 1 ते 28 वचन. पारंपरिकरित्या त्याला अन्य जातीय म्हणून पाहिले गेले आहे. तो प्रामुख्याने सुवार्तिक होता. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन 60-63. लिखित स्वरूपाचे महत्त्वाचे स्थळ यरुशलेम, शोमरोन, लिडा, याप्पा, अंत्योखिया, इकॉनियम, लिस्त्र, डर्बी, फिलिप्पई, थेस्सलनिका, बिरिया, Athens, Corinth, Ephesus, Caesarea, Malta, Rome असू शकते. प्राप्तकर्ता लूकने थियाफिलस लिहिले. प्रेषित 1 अध्याय 1 वचन. दुर्दैवाने थियाफिल कोण होता याबद्दल फारसे माहिती नाही. काही संभाव्य शक्यता आहेत की तो लूकचा आश्रयदाता होता किंवा थिओफिलसला, याचा अर्थ परमेश्वराचा प्रेमी, सर्व ख्रिस्ती लोकांना संदर्भित म्हणून सर्वत्र वापरले जात आहे. हेतू प्रेषितांचा हेतू मंडळीचा जन्म, उदय आणि वाढीची कथा सांगण्यासाठी आहे. हा संदेश बाप्तिस्मा देणारा योहान, येशू आणि त्याच्या 12 प्रेषितांनी शुभवर्तमानांमध्ये सुरू केला. हे आम्हाला पेंटेकॉस्टच्या दिवशी येणाऱ्या पवित्र आत्म्यापासून ते येणाऱ्या ख्रिस्तीपणाचे विस्तृत प्रसाराची नोंद आम्हाला देते. विषय सुवार्तेचा प्रसार. रूपरेषा. 1. पवित्र आत्म्याचे अभिवचन. 1 अध्याय 1 वचन ते 26 वचन पर्यंत. 2. पवित्र आत्म्याचे प्रकटीकरण. 2 अध्याय 1 वचन ते 4 वचन पर्यंत. 3. पवित्र आत्म्याद्वारे प्रेषितांकडून यरुशलेमेमधील सेवाकार्य व लोकांकडून सभेचा सताव. 2 अध्याय 5 वचन ते 8वा अध्याय 3 वचन पर्यंत. 4. पवित्र आत्म्याद्वारे प्रेषितांकडून यहुदिया आणि शोमरोन मधील सेवाकार्य. 8वा अध्याय 4 वचन ते 12वा अध्याय 25 वचन. 5. पवित्र आत्म्याद्वारे प्रेषितांकडून जगाच्या शेवटापर्यंत केलेली सेवाकार्ये. 1 3वा अध्याय 1 वचन ते 28वा अध्याय 31 वचन पर्यंत.